अ, नऊ तारखेला अ, जून महिन्यामध्ये, आता परवाच्याच दिवशी रात्री साडेआठ नऊच्या दरम्यान इतकं जास्ती वादळ होतं, तर एक दोन तास जवळपास ते वादळ चाललं आणि त्याच्यामुळे एकशे सहासष्ट घरांचं एकाच मंडळामध्ये नुकसान झालेलं आहे. पिसेवर्धा मंडळ म्हणून आहे, त्यातले भाकरोंडीमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. त्यानंतर परसवाडी या गावामध्ये जवळपास फिफ्टी पर्सेंट घरांचं नुकसान झालेलं आहे. एकशे सहासष्ट घरांचे आतापर्यंत आमच्याकडे पंचनामे आलेले आहेत आणि लवकरच यांना आपण मदत मिळण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव प्रस्तावित करून देऊ. त्यामुळे लवकरात लवकर अ, हे सर्व जे काही आपले नुकसानग्रस्त आहेत खातेदार त्यांना मदत मिळेल.
शेतीचं किती नुकसान झालेलं आहे?
अ, शेतीचं आपल्या जून महिन्यामध्ये आता पीक नाही आहे, त्याच्यामुळे जून महिन्यात नुकसान नाही, पण जे मे महिन्यामध्ये नुकसान झालेलं आहे, वैरागड मंडळ आमच्याकडे एकाच मंडळात पंच्याऐंशी एम एम पाऊस पडला होता एक दिवस आणि पूर्ण मे महिन्यामध्ये सुरुवातीपासून कंटिन्यू पाऊस आहे. तर त्यामुळे मका पिकाचं आणि धान पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि धान काही लोकांनी काढून ठेवला होता बांध्यांमध्ये, तर ते पूर्ण सडला, ओला झाला. त्यामुळे आम्ही ते हजार हेक्टरच्या जवळपास आमच्या इथला एरिया आहे, धान आणि मका असं दोन्ही मिळून, आणि याचे पंचनामे पूर्ण झालेले आहे. शासनाला अहवाल पाठवला आहे आणि मदतसुद्धा यांना लवकरात लवकर मिळेल शासनाकडून.
ठीक आहे.